नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे देविका आता मीराला म्हणू लागते, काय ग मीरा, कुठे गेली होती फिरायला? मला वाटलं होतं पार्लरमधनं दमून आल्यानंतर मला हातात चहा मिळेल, खूप दमल्यासारखं झालं होतं, पण नाही, इकडे तर मॅडम फिरायला गेलेल्या हो की नाही, त्यामुळे मला स्वतःला चहा करून घ्यायला लागला. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय झालं घेतला तर? मलाही माझी खूप कामं होती, ते काम करण्यासाठीच मी बाहेर गेले होते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, अरे बापरे, हो का, असं कसलं काम होतं गं मीरा तुला, एवढं काय अर्जंट होतं? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, एक महत्त्वाचं काम होतं आणि ते मी पार पाडूनच आले. तू आणि पंकजने दोघांनी मिळून 60,000ची तिकीटं घेतलीत म्हणे. आता लगेच देविकाला राग येतो, तेव्हा ती आता मीराला म्हणू लागते, हो घेतली आम्ही तिकीटं, तुला काय प्रॉब्लेम आहे? आता तर निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, पंकज आणि देविकाने मला न सांगता 60,000ची तिकीटं घेतली आणि इकडे मला हप्ता भरायला पैसे नाही, मला किती टेन्शन आलं आहे त्या हप्त्याचं, पण या दोघांना काही पडलेलीच नाही आहे. आता निरूपाला टेन्शन आलेलं असतं, तेव्हा ती रागानेच आता देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, देविका एवढे सगळे पैसे कुठून आणले तुम्ही? पंकजने आणले की तू आणले? त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, ए तू आमच्या उलट तपासण्या घेते आता, तुला काय करायचं आहे गं? मग लगेच मीरा आता इथे निरूपाला विचारू लागते, सासूबाई तुम्हाला या पैशांबद्दल काही कल्पना होती का? सांगा ना सासूबाई. निरूपा मात्र गप्प बसून रागानेच देविकाकडे बघत असते. त्याच वेळेस आता देविका मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए मीरा, अगं आईंना काय विचारते, इकडे मला विचार, आणि आमची लायकी आहे बरं का, एवढी 60,000ची तिकीटं घेण्याची लायकी आहे आमची, तुमच्यासारखे नाही आहोत आम्ही दीड दबणीचे लोकं. अगं आम्ही फिरायला जाऊ शकतो आमच्या स्वतःच्या पैशावरती, हा, त्यामुळे तू गप्प बैस आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, पण ही तिकीटं कोणी खरेदी केली नेमकं, पंकजने केली की तू केली? त्याच वेळेस देविकाला आठवतं की पंकजने तिला सांगितलेलं असतं की घरात कोणालाही कळू देऊ नको की माझा पगार झालाय, जर हे त्या सत्याला कळलं ना तर तो माझ्याकडनं 35 लाखांचा हप्ता वसूल करून घेईल आणि ममाकडनंही 17 लाखांचा हप्ता घेईल गं, त्यामुळे प्लीज घरात हे कुणाला बी कळू देऊ नको. मग आता लगेच पंकजच्या सांगण्यानुसार इथे देविका खोटं बोलते आणि मग लागते, नाही नाही, ते पैसे माझेच होते आणि मीच भरलेत ऑनलाईन कॅश सगळे. आता मात्र लगेच मीराला समजतं की तिकडे तर त्या ऑफिसला मॅडमने सांगितलं की ऑनलाईन पैसे नाही, कॅश देण्यात आली, मग देविका खोटं का बोलते? याचा अर्थ पंकज आणि देविका आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मीराला म्हणू लागते, काय गे मीरा, तू का त्यांची परीक्षा घेते आणि या सगळ्याने काय करायचं आहे तुला? तुला घरातली कामं नाही करता येत का? माणूस जे सांगतं ना ते नाही करत, दुसरंच काहीतरी आपलं घेत असते कुणाच्या ना कुणाच्या परीक्षा. आता मीरा मात्र एक शब्दही न बोलता आतमध्ये निघून जाते. निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, अगं अशी कशी ही, मी हिच्याशी बोलते आणि ही आतमध्ये निघून गेली आणि असे प्रश्न का विचारत होती? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, जाऊ द्या आई, द्या सोडून तिचं. त्याच वेळेस निरूपा लगेच आता देविकाला म्हणू लागते, अगं देविका, मीरा जे बोलते ते अगदी खरं आहे का? तुम्ही 60,000ची तिकीटं बुक केली? तेव्हा लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, हो आई, आमचा ना हनीमूनचा प्लॅन झाला आहे, त्यामुळे आम्हाला हनीमूनला जायचे म्हणून आम्ही 60,000ची तिकीटं बुक केली. आता निरूपाला तर असा राग येतो, तेव्हा ती रागानेच देविकाला म्हणू लागते, अगं देविका, इथे त्या सुजित कुमारचा 2 दिवसापासून मला सारखा फोन येतोय, आपल्याला हप्त्याचे पैसे भरायचे, तुला माहीत नाही आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे, ओ सॉरी आई, खरंच या हनीमूनच्या नादात ना माझ्या लक्षातच नाही राहिलं, पण नेक्स्ट टाईम पुढच्या वेळेस मी नक्की हप्ता भरेन ना, एवढ्या वेळेस ॲडजस्ट करा काहीतरी. आता मात्र निरूपाला राग येतो, तेव्हा ती म्हणू लागते, अगं ए ॲडजस्ट कसं होणार आहे, तुला माहिती आहे ना तो सुजित कुमार कसा आहे आणि हप्ता किती भरायचा हेही माहिती असेल ना, मग कसं शक्य हे? त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो का आई, मग आता काय होईल? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो का, त्याची वाट बघायची का? आता जर 2 दिवसात त्या चोराने पैसे नाही दिले ना देविका, तर पंकजला म्हणाव की तू हप्त्याचे पैसे भरायचे, असे म्हणून आता रागातच निरूपा तिथनं निघून जाते. देविका ही आता तिच्याकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता फुलांच्या दुकानात मीराची आई आता मात्र टेन्शनमध्ये बसलेली असते. तेवढ्यात मधू म्हणू लागते, आई तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल. मग आता लगेच मीराची आई म्हणू लागते, मधू अगं सत्यजित रावांचा काही फोन आला होता का, काही बोलले का ते? तेव्हा मधू म्हणू लागते, नाही गं आई, सत्यदादाचा काही फोनच आला नाही अजून. आता लगेच मग इथे मीराची आई म्हणू लागते, मग तू वाट कसली बघते, अगं तू फोन लावू बघ, बघ ना काय म्हणतायत ते तरी बघू. तर त्यावर लगेच आता आपल्या आईच्या म्हणण्यानुसार इथे मधू आता सत्यदादाला फोन लावते. सत्या इकडे हताश होऊन गाडीतच बसलेला असतो, कारण एवढे सगळे वकील बघूनही त्याला आता राजला सोडवण्यासाठी एकही वकील मिळालेला नसतो. मधूचा फोन येताच सत्या फोन उचलतो. त्यावर मधू म्हणू लागते, अरे सत्यदादा काय झालं, तुझा काही फोन वगैरे आला नाही, काय झालं, काय बोलले वकील, सांग ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ मधू, मी समद्या वकिलांची गाठ घेतली ग, पण कोणीही आत्ताच राजला सोडायला तयार नाही आहे, कारण साक्षीदार पुरावे ना त्यांच्याकडे, आणि जर सोडवायचंच असेल तर 70 ते 80 हजार रुपये खर्च लागेल लगेच, आणि जर हेही करून बघायचं असेल ना तर त्यात वरची ओळख लागते ग, तसं नाही होऊ शकत. आता मधूला आणि तिच्या आईला टेन्शन आले असतं. तिची आई मात्र हतबल होते आणि तिथेच बाकड्यावरती खाली बसून रडू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ मधू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नक्की काहीतरी करतो, मी अजून मार्ग सोडलेले नाही आहे, मी काहीतरी मार्ग शोधून काढतो आणि राजला बाहेर काढतो, तू टेन्शन घेऊ नको आणि सासूलाही सांभाळ, असे म्हणून सत्या आता फोन ठेवतो. त्याच वेळेस मधू आता आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई का रडतेस तू, सत्यदाने सांगितलं ना तो नक्की काहीतरी मार्ग काढेल, तू नको टेन्शन घेऊ. तेवढ्यात आता मधूची आई म्हणू लागते, मधू एक काम करूया, माझ्याकडे सोन्याच्या ज्या बांगड्या आहेत ना त्या आपण विकून टाकूया, त्यावर जेवढे पैसे येतील ना तेवढ्यात तरी राजला सोडण्याचं काम होईल ग.
मग आता मधू आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न करू लागते आणि म्हणू लागते, आई अगं आपण पैशाची व्यवस्था करू, फक्त प्रश्न पैशांचा नाही आहे गं. सत्यदादा काय म्हटलं तू ऐकलं ना? अगं वरती ओळख पण लागते तरच काम होईल, आणि जर आपण फक्त पैसे घेऊन गेलो तर आपले पैसेही जातील आणि कामही होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवाई, सत्यादादा आणि मीराताई नक्की काहीतरी करेल. मग आता मीराची आई लगेच रडू लागते आणि म्हणू लागते, मागच्या वेळेस राजने चुकी केली होती गं, पण यावेळेस खरंच त्याने काही केलेलं नाही आहे. त्याच्या डोळ्यात दिसतंय ना मला. एक आई म्हणून मी सांगते, राजची काहीही चूक नाही, म्हणूनच असं वाटतं की उगाच त्याला शिक्षा व्हायला नको, तो बाहेर निघायला पाहिजे. मधू आता लगेच आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणू लागते, हो आई सगळं काही ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नको. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता जेलमध्ये इथे संजाचा डब्बा म्हणजेच पार्सल आलेलं असतं. आता एका हवालदाराने संजाचं पार्सल आणून दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता संजय मात्र खूपच खुश होतो आणि इथे राजकडे बघू लागतो आणि राजला म्हणत असतो, अरे बापरे, मी इकडे पैसे मारून कांड करून आलोय, पण तू तर काही गुन्हा बी नाही केला, तरी बी तुला शिक्षा भोगायला लागली. बघ बघ, हे बघ माझं पार्सल आलं. पैसे असले ना की असं सगळं काही जागेवरती येतं बरं का. त्यामुळे माणसाच्या खिशात नेहमी पैसा असायला हवा, पैशाशिवाय काय बी होऊ शकत नाही. संजय आता इथे राजला भटकवण्याचा आणि चुकीच्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस राज म्हणू लागतो, हो का, आलंय का तुझं पार्सल, मग तू खाऊन घे, माझाही डबा येईलच इतक्यात. आता संजय मात्र इकडे रागानेच राजकडे बघत असतो. त्याच वेळेस इथे आता सत्या घरी आलेला असतो. मीरा आता रूममध्येच बसलेली असते. सत्या येताच आता मीरा विचारू लागते, काय झालं, काय म्हणाले वकील साहेब, बोला ना. सत्या मात्र नाराज झालेला असतो. तो तिथेच आता कॉटवरती बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर गं, मी माझा शब्द नाही पाळू शकलो, मी राजाला नाही सोडू शकलो गं. मी सगळ्या वकिलांकडे चौकशी केली पण त्यांच्याकडे पुरावा आहे, साक्षीदार आहे ना, त्यामुळे राजला नाही सोडू शकत आपण. काय करावं ना काही समजतच नाही. धूमकेतू मला माफ कर, आजचा दिवस राजला पोलीस स्टेशनमध्येच राहावं लागेल, मी नाही सोडू शकलो आज त्याला. धूमकेतू खरंच माझं चुकलं, मला माफ कर, असे म्हणून सत्या आता मीराचा हात हातात घेतो आणि मीराला म्हणू लागतो, अजून वेळ गेलेली नाहीये, असे आता मीरा सत्याला म्हणू लागते. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू काय म्हणायचंय तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अजूनही वेळ गेलेली नाहीये, खरा चोर आपण नक्की पकडू शकतो. तेव्हा आता सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो, नेमकं म्हणायचंय काय स्पष्ट सांगशील का? आता धूमकेतूने झालेला सगळा प्रकार इथे सत्याला सांगितलेला असतो आणि आता आपण पंकजला जर चोर म्हणून सगळ्यांसमोर सिद्ध जर करायचं असेल तर आपल्याला पंकजला रंगेहात पकडावंच लागेल आणि त्यासाठी आपल्याला एक प्लॅन करावा लागेल. सत्याने आणि मीराने मिळून इथे प्लॅन केलेला असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू पण या सगळ्याने काय होईल? तेव्हा मीरा म्हणू लागते, आपण प्रयत्न करून तर बघूया, बघा पंकज नक्की आपल्या हाती लागेल. आता दोघांनीही इथे प्लॅन करायचं ठरवलेलं असतं. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता संजय लगेच बाकड्यावरती बिर्याणी खाऊ लागतो आणि राजला म्हणू लागतो, वाह काय बिर्याणी ना, एक नंबर सॉलिड भावा, अरे घे खाऊन. तेव्हा राज म्हणू लागतो, मला गरज नाही आहे, माझा डबा येईल म्हटल्यानंतर येईल. तेवढा तिकडे बाहेर आता मधू डबा घेऊन आलेली असते. ती आतमध्ये येणार तेच तिला हवालदार थांबवतात आणि म्हणतात, अगं ए बाई कुठे चाललीस डबा घेऊन तू? तेव्हा मधू म्हणू लागते, हे बघा मला ना आतमध्ये जाऊ द्या, राजला भूक लागली असेल हो, त्याचा डब्बा आणला होता. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, अगं ए बाई हे हॉस्पिटल नाही आहे, हे पोलीस स्टेशन आहे, इकडे तिथे गुन्हेगारांना जेवण दिलं जातं आणि तेच त्यांना खावं लागतं, असले बाहेरचे डबे वगैरे चालत नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, असं नका ना करू दादा, प्लीज मला जाऊ द्या ना, कसं आहे ना तुम्हाला माहिती आहे का राजने खरंच चोरी नाही केली हो, त्याची या सगळ्यात काय बी चूक नाही आहे, त्याला खरंच खूप भूक लागली असेल, जाऊ द्या ना मला आतमध्ये. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, नाही नाही इथे असले काही रूल नाही आहेत, त्यामुळे तुला आतमध्ये जाता येणार नाही, जा तो डबा घेऊन. आता मधू तिथनं पुन्हा निघालेली असते. तर इकडे आतमध्ये संजय म्हणू लागतो, अरे भावा मला नाही वाटत तुझा डबा इथपर्यंत येईल, बाहेर जर यायला असला ना तरी ते लोक आतमध्ये येऊ देणार नाही, कारण जर इथे आतमध्ये काही आणायचं असेल ना तर त्यासाठी पैसा लागतो, पैसा. आणि मग बघ त्या हवालदारांना असे पैसे फेकले की ते आपली कामं बरोबर करतात. आता माझंच बघ ना, मला सगळं काही जागेवरती येतं, पण काय येतं पैशामुळे. त्यामुळे मी सांगतो ते ऐक, तुला जर बिर्याणी खावीशी वाटत असेल ना तर इकडे वरती चल पटकन खाऊन घेऊया, चल खूप मस्त आहे. आता राजच्या पोटात तर खड्डा पडलेला असतो, खूपच भूक लागलेली असते, काय करावं, जाऊ का बिर्याणी खायला याचा तो विचार करत असतो. आता संजय म्हणू लागतो, अरे भावा विचार काय करतोय, चल पटकन बिर्याणी संपवून टाकूया, चल ये ये. आता पंकज लगेच वरती जाऊन संजयजवळ बाकड्यावरती बसतो. आता तो बिर्याणीकडे बघत असतो. संजय आता मुद्दामहून राजला फितवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तो राजला म्हणू लागतो, अरे भावा अरे संपून टाक की, हे बघ तू जर बिर्याणी खाल्ली तर मी समजून घेईन तू माझ्या बाजूने झालास बरं का, आणि मग आपण दोघे मिळून असे मोठमोठाले हात मारू आणि आपण कुणाला बी घाबरायचं नाही, समोर जो येईन त्याला संपवून टाकायचा, म्हणजे आपल्याला कोणी बी काय बी करणार नाही आणि आपण दोघे असे मालामाल होऊ. त्यामुळे भावा विचार करू नको, बिर्याणी संपव आणि आपण आपल्या कामाला लागेच लागूया.
तेव्हा लगेच आता राज मात्र संजयकडे बघत असतो. तेव्हा संजय म्हणू लागतो, भावा घे घे पटकन कर सुरू. अरे एकदा का तू बिर्याणी खाल्ली की मी समजेल की तू माझ्या बाजूने झाला आणि मला सामील झाला, मग आपण दोघे मिळून सगळे कामं करूया. आता लगेच इथे राज एक घास हातात घेतो आणि तो आपल्या तोंडात घालणार, तेच लगेच त्याला आठवतं की त्याने मीराताईला वचन दिलंय, तू आता यापुढे कधीही चुकीच्या मार्गाने जाणार नाही, कधीही कसलंही चुकीचं काम करणार नाही, हे आता राजने ठरवलेलं असतं. तेव्हा तो संजयला म्हणू लागतो, हे बघ संजय, मी माझ्या मीराताईला वचन दिलंय आणि मी आता कुठलंही चुकीचं काम करणार नाहीये. असे म्हणून आता राज लगेच आपल्या हातातली बिर्याणी खाली ठेवतो आणि तिथनं बाजूला जाऊन उभी राहतो. संजयला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता संध्याकाळ झाल्यानंतर सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. सत्यजित मात्र इकडे रूममध्येच असतो, कारण मीरा आणि सत्याने ठरवलेलं डाव आता सिद्ध करण्यासाठी पंकजला रंगेहात पकडण्यासाठी दोघांनीही काहीतरी ठरवलेलं असतं. तर आता इथे निरूपा काही जेवणासाठी आज आलेली नसते. तेव्हा पंकज आता बाबांना विचारू लागतो, बाबा आज आई नाही आली, मामा कुठे राहिली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज, तिचं ना जरा पोट बिघडलंय वाटतं, त्यामुळे म्हणाली की मला ना आज जेवायचं नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बरं आहे, एका दिवशी जरा पोट रिकामं ठेवलं ना की बरं वाटतं, रोज रोज जेवण करून ते पोट असं ढेपल्यासारखं होतं ना. आता सुधाकर भाऊंना पंकजच्या या बोलण्याचा राग येतो. त्याच वेळेस पंकज देविकाला म्हणू लागतो, देवी डार्लिंग, तू पोटभर जेवण करून घ्या, उगाच तुला रात्री झोप लागत नाही, तू जेवण करून घे. मीरा मात्र रागानेच पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस आता सर्व जेवण करण्यास सुरुवात करतात. तेवढ्यात आता मीराचा फोन वाजू लागतो. मग आता देविका म्हणू लागते, बघा एवढ्या रात्री या मॅडमला फोन येतात, कुणाचे फोन असतात ना तेच कळत नाही. मीरा आता पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता देविका पुन्हा बडबड करायला लागते आणि म्हणू लागते, घ्या घेतला फोन, आता कुठपर्यंत यांची कटकट ऐकायची ना तेच कळत नाही. तेवढ्यात आता मीरा लगेच म्हणू लागते, देविका पोलिसांचा फोन आहे, बोलू का नको? आता देविका गप्प बसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो बोला ना साहेब, कशासाठी फोन केला होता? तिकडनं सत्य म्हणू लागतो, हे बघा चोर कितीही हुशार असला तरी तो एक ना एक दिवस सापडतोच. मग त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे साहेब चोर सापडला का? इकडे पंकज मात्र घाबरतो आणि लगेच ग्लासमधलं पाणी पिऊ लागतो. आता मीराचं मात्र पंकजकडे लक्षच असतं, त्याचे हावभाव मीराला सगळं काही सांगत असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, हो मी म्हटलं ना, चोर किती चोरावर मोर करत असला ना तरीही तो एक ना एक दिवस पकडणार आणि बघा आता चोर सापडणार म्हणजे सापडणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण साहेब अजून तर चोर सापडला नाही आहे ना, मग आता कसं होणार? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, तुमच्या घराची झडती घेतली जाणार आणि उद्या सकाळी झडती झाली की आम्हाला सगळे काही पुरावे तुमच्याच घरात सापडणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का साहेब, म्हणजे उद्या तुम्ही आमच्या घरी येणार आहेत का झडती घ्यायला?
चालेल चालेल, तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला जसं करायचं आहे ना तसं तुम्ही करू शकता. पंकज मात्र मीराचं हे सगळं बोलणं ऐकून घाबरून जातो. त्याच वेळेस मीरा फोन ठेवते. तेव्हा देविका म्हणू लागते, हे सगळं काय आहे बाबा? पोलिसांना आपल्या घरी का बोलावलंय आणि आपल्या घराची झडती घेणार? नाही नाही नाही, हे शक्यच नाही आहे आणि आईंना तर हे बिलकुल आवडणार नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा कसं आहे ना, पोलिसांचं म्हणणं आहे की चोर आपल्या घरातच आहे आणि त्यांना पुरावे हवेत, त्यामुळे उद्या सकाळी सकाळीच ते आपल्या घरची झडती घेणार आहेत आणि काही पुरावे मिळतात की काय ते बघणार आहेत. आता पंकज इथे टेन्शनमध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही नाही, अजिबात पोलिसांना आपल्या घरची झडती घेऊ द्यायची नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, देविका अगं असं काय करते, पोलिसांच्या कामात आपण हस्तक्षेप नाही करू शकत आणि निरूपानेच पोलिसांना काम दिलं नाही सगळं, मग तिला का राग येईल? त्यामुळे त्यांच्या कामात आपण काही दखल अंदाजी करायला नको, त्यांना जे काही करायचं आहे ना ते करू दे असं मला वाटतंय. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे, घ्यायची झडती तर घेऊ द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे मीरा मात्र पंकजकडे डोळे मोठाले करून बघत असते. तर आता इकडे देविका रूममध्ये येते आणि पंकजला म्हणू लागते, पंकज आपण कधी फिरायला जाऊ आणि तिकडे गेल्यानंतर कधी मजा करू ना, असं झालंय मला. पंकज तू तिकीटं काढली हे आईंना माहिती झालं आहे आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या वेळेस आपल्यालाच हप्ता भरायचा आहे म्हणून. तेव्हा आता पंकजचं मात्र देविकाकडे लक्षच असतो. तो सारखा विचार करत असतो, आपल्याकडे काय पुरावे आहेत आणि ते कसे सापडतील. नाही नाही, जर पोलिसांना ते पुरावे सापडले तर आपण पकडले जाऊ, काही करून ते पुरावे नष्ट करावे लागतील याचा पंकज विचार करत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आपल्याला अजून ना मालदीवला जाण्याआधी खरेदीसुद्धा करायची बरं का, शॉपिंग करावी लागेल आपल्याला ना, तिकडे खूप मस्त मजा करायची ना आणि मला त्यासाठी ड्रेस वगैरेही घ्यायचे, ते पण तुझ्या आवडीचे असतील बरं का पंकज. पंकजचं मात्र लक्ष नसतं. त्याच वेळेस देविका रागवते आणि म्हणू लागते, अरे पंकज मी तुझ्याशी बोलते, तुझं लक्ष कुठे, अरे तू तर माझ्याशी काहीच बोलत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी या बेबी, तू भाजीबद्दल विचारत होती ना, भाजी मस्त होती, आवडली मला, मी खाल्ली. आता देविका लगेच उठून पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, अरे पंकज काय झालंय, तू असा का वागतोय माझ्याशी आणि तुझं कुठे लक्ष आहे नेमकं, अरे मी तुझ्याशी काय बोलते आणि तू काय उत्तर देतोय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी बेबी, चुकलं माझं, पण काय करणार, मला खूप कामाचं टेन्शन आहे गं, या टेन्शनमुळे होतं हे सगळं, पण तू नको लोड घेऊ, चल झोपून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो ना, मग चल पटकन झोपायला. आता लगेच पंकज म्हणू लागतो, चल देविका मी तुला थोपटून झोपवतो. आता पंकज लगेच इथे देविकाला थापटवत असतो आणि झोपी लावत असतो. तर आता मात्र तो विचार करू लागतो, आपल्याकडे असा काय पुरावा आहे जो पोलिसांच्या हाती लागू शकतो. तेवढ्यात पंकजला आठवतं की ते पैशाचं पॉकेट म्हणजेच ते इन्व्हलप पंकजकडे आहे आणि ते माझ्या बॅगमध्येच आहे. नाही नाही नाही, ते जर पोलिसांना सापडलं तर मी पकडला जाऊ शकतो, मला ते इन्व्हलप लपवावंच लागेल असे आता त्याने ठरवलेलं असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सर्वजण झोपल्यानंतर आता सगळीकडे लाईट बंद झालेले असतात. पंकज आता लगेच ते पैशाचं पॉकेट घेतो आणि आता इकडे डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता सत्या आणि मीराने मात्र पंकजचा पाठलाग सुरू केलेला असतो. पंकज आता किचनमध्ये जातो आणि ते पॉकेट फाडून त्या डस्टबिनमध्ये टाकणार ते सत्या लाईट चालू करतो. आता मात्र सत्या आणि मीराला समोर बघताच पंकज घाबरतो. त्याच वेळेस सत्या त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, लाखात एक चोर आपला सापडला. धूमकेतू बघ, आपला लाखात एक असणारा चोर सापडला बरं का. आता लगेच इथे पंकज मात्र घाबरून गेलेला असतो. त्याच वेळेस आता रूममधनं सर्वजण बाहेर येतात. कसला आरडाओरडा चालू आहे? निरूपा आता सत्यावरती ओरडते आणि मला लागते, ए पनोती, एवढ्या रात्री काय चालू आहे रे? तेव्हा सत्या मला लागतो, निरूपा अगं तुला चोर हवा होता ना, बघ चोर सापडला, तुझा हा बबड्या चोर आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पोलीस आपल्या घरची झडती घेणार म्हणून हा पंकज स्वतः सगळे काही पुरावे लपवत होता आणि ते पुरावे लपवत असतानाच पंकजला आम्ही रंगे हात पकडले. पंकज मात्र गप्प बसून शांत उभी असतो. आता मात्र निरूपाला तर पंकजचा खूपच राग येतो, कारण चोर हा आपला बबड्याच आहे. आता मात्र पंकजची सत्या कशी धुलाई करणार आणि निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.